होटगी रोड विमानतळाच्या एकशे सहा एकर जमिनीवर अतिक्रमण असून या अतिक्रमणधारकांचे खटले न्यायालयात सुरू आहेत. तसेच नाईट लँडिंगची आवश्यक उपकरणे बसविण्यासाठी पन्नास एकर जागेची आवश्यकता आहे. त्यामुळे होटगी रोडचा नाद सोडून राज्य शासन रखडलेले बोरामणी विमानतळ सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहे. बोरामणी येथे वन विभागाची तेहतीस हेक्टर जमीन निर्वीकरण करून मिळत नसल्याने पूर्वी विमानतळासाठी संपादित केलेली दीड हजार एकर जमीन पडून आहे. सोलापुरात नाईट लँडिंग नसल्याने विमान कंपन्या सोलापूरला यायला इच्छुक नाहीत. तसेच अनेक महत्त्वाच्या विमानतळांवर दिवसा स्लॉटही उपलब्ध नाहीत. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वर्षे रखडलेल्या बोरामणी विमानतळाच्या स्थितीची माहिती घेतली असून लवकरच वन विभागाच्या जमिनीचा प्रश्न सोडविण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर विमानतळावरून सध्या गोवा सोलापूर विमानसेवा सुरू झाली असली तरी येथे नाईट लँडिंगची सुविधा नाही. सध्याच्या होटगी रोड येथील विमानतळावरील सुमारे एकशे सहा एकर जमिनीवर अतिक्रमण आहेत. अतिक्रमण करणारे लोक न्यायालयात गेलेले आहेत. याशिवाय नाईट लँडिंगसाठी अजून पन्नास एकर जमिनीची आवश्यकता आहे. अतिक्रमणे तसेच येथे नव्याने भूसंपादन करून विमानतळाचा विस्तार करणे खर्चिक असल्याने शासनाने बोरामणी विमानतळाचा विषय पुन्हा पुढे आणला आहे. होटगी रोड विमानतळावरून सध्या शुक्रवार ते सोमवार असे चार दिवस गोवा सोलापूर विमानसेवा सुरू आहे. प्रवाशांची मुख्य मागणी मुंबई सेवेची आहे. त्यापाठोपाठ तिरुपतीला देखील चांगला प्रतिसाद मिळू शकतो. मात्र मुंबई सेवेसाठी सुरुवातीला एक ऑगस्ट, त्यानंतर पंधरा ऑगस्टचा मुहूर्त देण्यात आला होता. मात्र आता खूप दिवस प्रतीक्षा करावी लागणार नाही. लवकरच मुंबई विमानसेवेचा मुहूर्त जाहीर होणार असून प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बोरामणी विमानतळासाठी एक एक हजार चारशे सदोतीस एकर जमिनीचे भूसंपादन पूर्ण झाले आहे. एकशे पंचवीस कोटीपेक्षा अधिक रुपये खर्चूनही सुमारे दीड हजार एकर जमीन पडून आहे. या जमिनीमध्ये वनविभागाच्या तेहतीस हेक्टर जमिनीचा समावेश आहे. तेहतीस हेक्टर जमीन माळढोक अभयारण्या माळढोक अभयारण्यासाठी राखीव आहे. दोन हजार नऊच्या डी पी आरनुसार या प्रकल्पाची किंमत सहाशे पंचवीस कोटी, ती अनेक पटींनी वाढणार आहे.